हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा 17वा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता महाराष्ट्रातील सर्वच पात्र बहिणींना लागलेली आहे. आणि त्यामध्ये नोव्हेंबरचा महिना संपला आणि डिसेंबरचाही संपत आलेला आहे, अजूनही आपल्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाही आहेत. आणि जर तुम्ही बघता लाडक्या बहिणींनो, सरकार इतके पैसे एकत्र देऊ शकतं का महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना? त्यामुळे आपल्याला सरकारसमोर मागणी करणं अत्यंत गरजेचं आहे. जर आपण हातावर हात देऊन बसलो तर सरकार आपल्याला 3 महिन्याचे पैसे एकत्र देणार नाहीये, म्हणून आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो, त्यामध्येच न्यूज आलेली आहे की खरंच 42 लाख बहिणी अपात्र होतील का, ही सुद्धा महत्वाची बाब आपल्या समोर आहे. कारण लाडक्या बहिणींनो, तुम्ही आताही बघितलं असेल तर 80 ते 90 लाख बहिणींची eKYC रखडलेली आहे, त्यांची eKYC झालेली नाही आहे आणि आजची 24 तारीख आहे. ऑलमोस्ट शेवटचे 7 दिवस म्हणजे 6 आणि 31 डिसेंबर आहे म्हणून आपण त्याला 7 दिवस म्हणू की 7 दिवसांमध्ये खरंच इतक्या बहिणींची eKYC complete होणार आहे का? अनेक लाडक्या बहिणींना OTP जात नाही आहे, अनेक लाडक्या बहिणींना पात्र यादीमध्ये नाव येत नाही आहे, त्यांच्याकडे वडील नाही आहे, पती बेपत्ता आहेत, सोबतच त्या एकल आहेत, त्या बहिणींनी नेमकं काय करावं? अशा बहिणींसाठी सरकार अजूनही मूक आहेत, आपलं बोलणं होत नाहीये, सरकार तुम्हाला लाडक्या बहिणींना काही उपदेश देत नाहीये, सरकार तुम्हाला काही सांगत नाहीये, तुमच्या मनातील शंका दूर करत नाहीये. जर आपण आताही हातावर हात देऊन जर बसलो तर लाडक्या बहिणींनो तुम्ही समजून घ्या, तुम्हाला हे 3 महिन्याचे पैसे म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता, डिसेंबरचा हप्ता आता संपलाच आणि जानेवारी असे तिन्ही महिन्याचे पैसे 4500 रुपये देतील का? मला तर वाटत नाही. असं जर झालं असतं तर ज्या जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांना ते पैसे भेटले असते. आता भेटले का नाही आहेत? कारण सरकारकडे इतका फंडच नाही आहे, सरकार फक्त करप्शन मध्ये बिझी आहे आणि लाडक्या बहिणींचे जे मुद्दे आहेत ते अजूनही त्यांनी सोडवलेले नाही आहेत. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की आपल्याला लवकरात लवकर 2 महिन्याचं वितरण म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे हप्ते, दोन्ही हप्ते एकत्र द्यावे अशी आपली मागणी आहे आणि या मागणीवर आपण ठाम राहणार आहोत. कारण लाडक्या बहिणींनो, जर असं नाही झालं तर समजून घ्या तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते भेटणार नाहीयेत. कारण नोव्हेंबरचा GR आला, मान्य आहे, नोव्हेंबरचा GR आला, नोव्हेंबरचे पैसे देऊन देतील, पण डिसेंबर आणि जानेवारी तुम्हाला काय म्हणतील की आम्ही eKYC नंतर तुमचे देऊ. आणि eKYC मध्ये जर तुम्ही अपात्र ठरल्या, 42 लाख बहिणी अपात्र ठरल्या तर या बहिणींना पैसे भेटणार नाहीये. आणि बघा, मी नाही म्हणत आहे, महाराष्ट्रातील जेही न्यूजपेपर आहेत प्रत्येक न्यूजवर आहे. बघा, महाराष्ट्र टाइम्समध्ये 40 लाख लाभार्थी लाडक्या बहिणी अपात्र ठरण्याचे संकेत, महिला व बाल विकास विभागाकडून मोठी बातमी. त्यानंतर जर बघितलं असेल, साम टीव्हीने सुद्धा दिली आहे, 40 लाख लाडक्या बहिणी अपात्र होणार, पण 1500 रुपये कायमचे बंद, तुमचे नाव तर नाही ना, एकदा बघा.
त्यानंतर लाडक्या बहिणींनो, ABP माझाने सुद्धा न्यूज दिलेली आहे. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेतून आणखी 40 लाखाहून अधिक महिला अपात्र होणार, नेमके कारण पहा, A to Z माहिती दिलेली आहे. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघण्याचा किंवा समजण्याचा प्रयत्न केला तर 100% तुम्हाला सांगतोय की लाडक्या बहिणींनो 40 लाखापेक्षा जास्त बहिणी अपात्र ठरणार म्हणजे ठरणार, हे आता खरं झालेलं आहे. आणि त्यामध्ये तुमचं नाव येणार की नाही येणार हे बघणं आता गरजेचं आहे. कारण लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल, अशीच न्यूज कधी आली होती, निवडणुकीच्या पहिली आली होती की 52 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरू शकतात. आणि त्यावरच स्वतः आदिती तटकरेंनी काय केलं होतं, रात्रीला जसा मी व्हिडिओ बनवला होता त्याच रात्रीला त्यांनी काय केलं होतं, त्यांच्या फेसबुक हँडलला टाकलेलं होतं की ही न्यूज अफवा आहे. जर आताही ही बाब खोटी असती ना, अफवा असती ना, त्यांनी त्यांच्या लगेच फेसबुक हँडलला टाकली असती की बाबा अशी गोष्ट नाही आहे किंवा लाडक्या बहिणी अपात्र होणार नाही आहेत अशी टाकली असती, पण यावेळेस टाकली नाही आहे. म्हणून मला तर असं वाटतं की लाडक्या बहिणीनो 40 लाखांपेक्षा जास्त बहिणी आता अपात्र ठरणार आणि त्यानंतर त्यांचे हप्ते बंद केले जाणार. आणि दुसरी महत्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींनो, इथे तुम्ही बघा की ज्या बहिणींची eKYC झालेली नाही त्या पात्र आहेत. असं नाही की त्या पात्र नाहीत, कारण की त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, कारण की त्यांचे वडील किंवा हजबंड बेपत्ता आहेत, डॉक्युमेंट्स नाही आहेत, त्यांना OTP येत नाही आहे, त्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे. मग बघा, ज्या बहिणी पात्र असून सुद्धा असे एरर येत आहे, या बहिणीबद्दल सरकार का बोलत नाहीये, या गोष्टींबद्दल सरकार का बरं मौन आहे? बरोबर, नोव्हेंबर झाला, डिसेंबरही संपत आला आणि तरीही तुमच्या पैशांबद्दल तुम्हाला माहिती देत नाहीये, तर कुठेतरी डाळ शिजत आहे असं मला वाटतं. तर तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहीण योजनेला जवळपास 1.5 वर्ष पूर्ण झाल्या. लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. लाडक्या बहीण योजनेत दरवर्षी महिलांना eKYC करावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेत सध्या eKYC प्रक्रिया सुरू आहे. यासाठी 31 डिसेंबर पर्यंतची मुदत दिली आहे. दरम्यान आता eKYC पूर्ण होण्याआधी 40 लाख महिलांचे अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. एकाच न्यूजपेपरमध्ये म्हटलं तर ठीक आहे बाबा, मान्य केलं असतं की नाही, पण आता सगळ्याच न्यूजपेपरमध्ये आहे. आणि मी याचे संकेत तुम्हाला इथून ऑलमोस्ट 1 ते 1.5 महिन्याच्या अगोदर दिले होते निवडणुकीच्या पूर्वी, आणि त्याच दिवशी आदित्यनी त्यांच्या फेसबुक हँडलला टाकलेलं होतं. तर बघा लाडक्या बहिणीनो, आपण किती ऑथेंटिक आणि क्वालिटी न्यूज तुम्हाला देतो. आणि मला तर असं वाटतं की आता सरकार तुम्हाला 2 महिन्याचे किंवा 3 महिन्याचे पैसे एकत्र देणार नाही म्हणजे नाही.
कारण जर असं झालं असतं तर ज्या बहिणी जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र ठरल्या होत्या त्यांना पैसे दिले असते सरकारने तिन्ही महिन्याचे. पण सरकार असं करणार का? नाही. बघा, आतापर्यंत 1 कोटी 60 लाख महिलांनी eKYC पूर्ण केली आहे. आणि जर तुम्ही टोटल नंबर जर बघितला असेल ना लाडक्या बहिणीला, तुमच्या लक्षात येईल, टोटल नंबर जर तुम्ही बघितला असेल तर पात्र बहिणींची जी संख्या होती, पात्र बहिणींची, ती 2 कोटी ऑलमोस्ट 2 कोटी 40 लाख या रेंजमध्ये होती. त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल एकूण ज्या लाभार्थी बहिणी होत्या ज्यांनी फॉर्म सबमिट केले होते त्या 2 कोटी 63 लाख होते, बरोबर. आणि झाली किती आहे? 1 कोटी 60 लाख बहिणींची eKYC झाली आहे. मग तुम्ही विचार करा, ऑलमोस्ट जर पकडलं ना 1 करोड बहिणींची eKYC बाकी आहे आणि हे शेवटचे 7 दिवस आहे. आणि या 7 दिवसामध्ये जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणी एका दिवशी 10 लाख होते, मग 70 लाख होईल ना. बाकीच्या 30 लाख बहिणींची तर eKYC होणार नाही. हे नॉर्मली डायरेक्टलीच आपल्या न्यूमेरिकलमध्ये डायरेक्ट लक्षात येतं. मग अशाच या 30 लाख आणि नंतर ज्यांची eKYC झाली आहे त्या 30-40 लाख, म्हणजे जर बघायला गेलं ना तो 70 लाख प्लस बहिणी अपात्र ठरणार आहे. आणि तुम्ही जर आता आवाज उठवला नाही ना तर तुमचे 100% लाडक्या बहिणींना पैसे जमा होतील. बघा, सध्या 2 कोटी 47 लाख महिलांना योजनेचा लाभ मिळत आहे. या सर्व महिलांनी eKYC करायचे आहेत. महिला KYC करत असताना पण त्यांनी अनेक अडचणींचा सामना करावा लागत, त्यामुळे eKYC उशीर होत असल्याची माहिती आहे. तर या eKYC बद्दल आदितीताईंनी स्वतः त्यांच्या फेसबुक हँडलला सांगावे की बाबा अजून त्यांना 15 दिवसाची मुदत देण्यात यावी, कारण अनेक बहिणींनी डॉक्युमेंट्स काढायचा प्रयत्न केलाय पण ते एवढ्या लवकर निघत नाही, कारण की पुन्हा करप्ट सिस्टीम आहे आपली त्याच्यामध्ये. आता मग हे जे हप्ते आहेत तर लाडक्या बहिणींना कधी भेटणार? कारण मी तुम्हाला आता सांगितलं 3 हप्ते ते एकत्र देणार नाही म्हणजे नाही. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तिन्ही महिन्याचे पैसे एकत्र येणार नाही म्हणजे नाही, बरोबर. आजची 24 तारीख आहे, उद्या बघितलं तर उद्या सुट्टी आहे. मग आज जर तुम्हाला काही पैसे वितरण होणायचे असतील तर यासाठी कालच काय यायला पाहिजे होतं, फेसबुक हँडलला पोस्ट यायला पाहिजे होती आदिती तटकरे मॅमची, कारण की त्या या मंडळाच्या महिला व बालविकास मंडळाच्या प्रमुख आहेत, ही योजना त्या डिपार्टमेंट मार्फत चालवली जाते. तर काल तर आलंच नाही, म्हणजे आज पैसे जमा होणार का? नाही, आजही पैसे जमा होणार नाही. मग आज झालं तर आज त्यांना फेसबुक पोस्ट टाकेल, उद्या होईल का? न, उद्या सुट्टी आहे. मग आता बघितलं आपण 26 वर गेलो, 26 वर टाकलं, 27, 28 येणार नाही, म्हणजे हे जे काम आहे ना आता गेलं 29 वर, 29 डिसेंबरला. 29 डिसेंबरला काय येईल? पोस्ट येईल.
त्याच्यानंतर तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. मला हेही वाटत नाही. मला काय वाटतं लाडक्या बहिणींनो, आपल्याला पैसे जानेवारीमध्ये मिळतील 16 नंतर, बरोबर? 17ला नाही भेटणार, 18 नाही, म्हणजे 19लाही सुट्टी आहे वाटते, 26 जानेवारी, 19 जानेवारीला. आणि त्याच्यानंतर या दिवसांमध्ये म्हणजेच थर्ड वीक ऑफ जानेवारी यामध्ये तुम्हाला डिसेंबर आणि नोव्हेंबरचा हप्ता भेटणं कंपल्सरी आहे. समजा जर भेटला नाही तर समजून घ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला फक्त आणि फक्त नोव्हेंबर महिन्याचाच हप्ता भेटणार आहे, डिसेंबरचा तुम्हाला भेटणार नाही. आणि त्याचबरोबर जानेवारी महिन्याचाही, कारण की eKYC झाल्यानंतर तुमची तर पडताळणी होईलच 31 डिसेंबर नंतर. मग जर तुम्ही पात्र असाल तर भेटेल, अदरवाईज भेटणार नाही. आणि ज्याही बहिणी म्हणत असेल की आम्हाला दादा 3000 रुपये पाहिजे, तर आपणही तेच म्हणतोय की लाडक्या बहिणींना हप्ते पूर्णपणे द्या, कोणताही हप्ता गाळू नका. त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना 3000 रुपये तुम्ही वाटप करा आणि जानेवारीमध्ये eKYC झाल्यानंतर तुम्ही पडताळणी करून ते सुद्धा द्या, हे आमची मागणी आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, 42 लाख खरंच अपात्र ठरणार का? याचं उत्तर आहे येस, ठरणार म्हणजे ठरणार. दोन्ही हप्ते एकत्र द्यावे का? येस, द्यायलाच पाहिजे आणि लवकरात लवकर वितरण सुरू करावे, अन्यथा आपले हप्ते पेंडिंग पडू शकतात असं मला म्हणायचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमचं काय प्रतिक्रिया आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.